मोदी सत्तेवर आल्यापासून शेतकरी, व्यावसायिक यांच्यासह गोरगरीब जनतेच्या सर्वांगीण विकासाला गती मिळाली आहे. काँग्रेसच्या काळात फक्त मोठमोठ्या घोषणा होत होत्या. विकास कामाचा धडाका सुरू ठेवण्यासाठी आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी संजय मंडलिक यांना खासदार करूया असं आवाहन माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं मेळाव्यात ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं मेळावा पार पडला. यावेळी माजी आमदार चंद्रदीप नरके प्रमुख उपस्थित होते. शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये देण्याबरोबरच सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी विविध महामंडळांच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून उद्योजक बनण्यासाठी प्रेरणा दिली आहे. भविष्यात घरगुती वीज बिल मोफत करण्यासाठी घरावर अल्प दरात सोलर लाईट जोडणी करण्याचं मोदी सरकारचं धोरण आहे. त्यामुळे संजय मंडलिक यांना पुन्हा लोकसभेत पाठवण्यासाठी त्यांना करवीरमधून मताधिक्य देण्याचं आवाहन नरके यांनी केलं. यावेळी कुंभी कारखाना माजी उपाध्यक्ष निवास वातकर, संचालक राहुल खाडे, कुंभी बँक संचालक प्रदीप नाळे, सुशांत नाळे, सदाशिव खाडे, विश्वनाथ खाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.